बघा, एका चौरसाचा कर्ण 6 वर्गमुळात 2 सेमी असल्यास त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती सर? चौरसाचे क्षेत्रफळ विचारले, अर्थात प्रथमतः चौरसाची बाजू अवगत करणे कर्मप्राप्त. आता इथं कर्ण दिला असता चौरसाची बाजू कशी शोधायची सर? लक्ष द्या, चौरसाचा कर्ण आणि काढण्याचं सूत्र आहे 2 वर्गमुळात बरं का गुणिला बाजू. इथं चौरसाचा कर्ण आपल्याला दर्शवला. या सूत्रावरून आपण प्रथमतः त्या चौरसाची बाजू शोधू. चौरसाचा कर्ण शोधण्याचं सूत्र वर्गमुळात 2 गुणिला बाजू. कर्ण दर्शवला 6 वर्गमुळात 2, इथं समोर हे सूत्र मांडा, वर्गमुळात 2 गुणिला बाजू. आता 6 वर्गमुळात 2 कडे येताना हे बाजूसोबत गुणिला असलेले वर्गमुळात 2 भागीला जाते सर, समोर एकटी बाजू. आता हे वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 कॅन्सल होतात. आता इथं 6 हे उत्तर लेकरांनो सेंटीमीटरमध्ये आलं, अर्थात त्या चौरसाची बाजू आम्हाला मिळाली 6 सेंटीमीटर. प्रश्न क्षेत्रफळ किती असा आहे, म्हणून चौरसाचे क्षेत्रफळ आणि काढण्याचं सूत्र बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू, बाजूचा वर्ग, बाजू आहे 6, अर्थात 6चा वर्ग 36 चौ सेमी हे त्या चौरसाचं क्षेत्रफळ. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.